श्रीरामपूर येथे रेल्वे प्रशासन नोटीसबाबत बैठक संपन्न. रविवार दिनांक तेरा जुलै रोजी रेल्वे प्रशासनानं अतिक्रमणधारकांना बजावलेल्या नोटिशी विरोधात बैठकीचं आयोजन करण्यात आलं होतं. उच्च न्यायालयामध्ये रेल्वे अतिक्रमण नोटीस विरोधात दाखल करण्यात आलेल्या याचिकेवर महत्त्वपूर्ण अशी सविस्तर माहिती ॲडव्होकेट अजित काळे, उच्च न्यायालय औरंगाबाद यांनी दिली. ॲडव्होकेट अजित काळे यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व कायदेशीर जागा मालकांची बैठक यावेळी संपन्न झाली. या सभेचे प्रास्ताविक ॲडव्होकेट ऋषिकेश बोर्डे यांनी केलं. ॲडव्होकेट अजित काळे यांनी रेल्वे नोटीस बाबत सविस्तर अशी माहिती दिली. कायदेशीर ज्या जागा मालकांना रेल्वे प्रशासनानं नोटिसा बजावल्या त्या जागा पन्नास ते साठ वर्षापूर्वी त्या जागेचे मालक आहेत. रेल्वे खात्यानं एकोणावीसशे बेचाळीस साली जागा मालकांना या जमिनी परत केल्या आहेत, तशी महसूल दप्तरी नोंद आहे आणि त्या आधारे कलेक्शन एन ए प्लॉट झालेले आहेत आणि खरेदी विक्री केली गेली. असं असताना देखील रेल्वे प्रशासनानं स्वमालकीबाबत कुठलाही पुरावा कोर्टात सादर केला नाही. सदर प्रश्न लवकरात लवकर सोडविण्यासाठी जास्तीत जास्त लोकांनी न्याय मिळवणं कामी कोर्टात नोटीस विरुद्ध याचिका दाखल करणं गरजेचं आहे, असे प्रतिपादन ॲडव्होकेट अजित काळे यांनी केलं. त्याचप्रमाणे आपल्या हक्काची जाणीव होत नाही, त्यामुळे आपलं नुकसान होतं. संघटित होणं, संघर्ष करणं महत्त्वाचं आहे. संघर्ष करायचा मूठभर लोकांनी हे योग्य नाही असं निदर्शनास आणून दिलं. नगरपालिकेनं रेल्वे प्रशासनाला माहिती मागितली होती, ती रेल्वे प्रशासनानं दिलेली नाही. कायदेशीर प्रवास हा किचकट आणि अडचणींचा आहे, परंतु संघर्ष केला तर विजय होणारच. कायदेशीर खरेदी असल्यानं भूधारकांनी घाबरून जाण्याचं काम नाही, असं यावेळी ॲडव्होकेट अजित काळे यांनी स्पष्ट केलं. यावेळी ॲडव्होकेट अजित काळे यांचा सत्कार किरण बोरावके यांनी केला. सभेची प्रस्तावना ॲडव्होकेट ऋषिकेश बोर्डे यांनी केली, तर आभार ॲडव्होकेट संतोष कांबळे यांनी मानले. यावेळी advocate Ajit Kale, advocate Rishikesh Borde, Kiran Boravke, advocate Santosh Kamble, Bhai Bagul, Nagesh Sawant, Taufiq Shaikh, doctor Varsha Shirsat, doctor Sonal Bhalerao आदी मान्यवर उपस्थित होते. यावेळी आशिष बोरावके यांनी हॉटेल अर्चना येथील हॉल मोफत दिला आणि आलेल्या सर्व नागरिकांना चहाची व्यवस्था स्वखर्चानं केली.
कायदेशीर मार्गाने राहण्याची व्यवस्था करणारी नगरपालिका कदाचित महाराष्ट्रातली ही दुसरी नगरपालिका आहे.